पुतळा पडणं हे दुर्दैवी आहे फक्त मराठी माणसांनाच नाही तर महाराजांवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांना दुःख झालं आहे कोण जबाबदार आहेत याबाबत चौकशी होईल या, या प्रकरणी हलगर्जीपणा करणाऱ्यांचे नाव समोर येईल सगळ्यांना याचे दुःख आहे शांततेत हे घेतलं पाहिजे कोण आहे हळूहळू बाहेर येईल एकमेकांना समजून घेतलं पाहिजे तर असे वाद होणार नाहीत असे पुतळे बसवताना सरकारचे कडक नियम आहेत पुतळे कसे बसवायला पाहिजेत याबाबत नियम आहेत सरदार वल्लभभाई पटेल यांचे देखील मोठे पुतळे बसवण्यात आले आहे तिथे पण मोठा पुतळा आहे प्रकाश आंबेडकर यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत मला त्यांनी ऑफर दिले त्याबाबत त्यांचे धन्यवाद मी आता इथे आहे इथून प्रयत्न करतो आहे पडला की कसा पडला परंतु पुतळा पडणं ही अतिशय दुर्दैवी आणि केवळ मराठी माणसाच नाही तर जे जे छत्रपतींवर प्रेम करतात त्यांच्या दृष्टीनं मनाला दुःख देणारी अशी ही गोष्ट आहे आणि असं व्हायला नको होत असं प्रत्येकाला आता कोण त्याच्यावर जबाबदार काय आहे ते आता चौकशात चालतात बघू आता कोणी त्याच्यामध्ये हलगर्जीपणा किंवा ते सगळं हळूहळू हो बाहेर येईल परंतु काल आणखीन जे काही झालं तिथे म्हणजे अं आदित्य ठाकरे आणि नारायण राणे यांच्या गटांमध्ये जे काही झालं थोडंफार पाहिलं मला असं वाटतं की सगळ्यांना छत्रपती प्रिय आहे सगळ्यांनाच त्याच दुःख आहे आणि त्यामुळे जे आहे थोडं शांततेनं आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे आता ते का झालं हे पण हळूहळू कोण चुकलं याच्यामध्ये ते पण पोलीस तिथले लोक जे आहेत ते सांगतो असं असतं कधी कधी एक जण असेल आतमध्ये आता समजा मी तुमच्या समोर बोलत असेल आणि विरोधी पक्षाचा कोण नेता असेल त्याला तुमच्याशी बोलत तर ते जरा थांबतो बाहेर आणि मी गेल्यानंतर मग तो येतो असं थोडस जरा एक समजून जर घेतलं आपण तर मला असं वाटतं की असे प्रकार घडणार नाही संपला तेवढा विषय पणच्या राड्यानंतर नारायण राणे म्हटले की माझा संपला बोल उत्तर दिलं ते साहेब आहेत आजी पवार गटाकडून याच मुद्द्यावरून ठिकठिकाणी आंदोलन केलं जाणार मी जर साहेब एक शांततेनं सगळ्यांनी घेतलं पाहिजे छत्रपती ज्या आहेत सगळ्यांनाच प्रेम प्रिय होते सगळ्यांनाच दुःख झाले सत्तेत असताना आपल्यावर इव्हेंट आहेत अजित पवार गट सत्तेत असतानाच आंदोलन करते ठीक आहे ना दुःख आहे दुःख व्यक्त करणार आहेत कुठेतरी आता ही तिसरी आघाडीची चर्चा सुरू आहे अजित पवार गट देखील चर्चा हे कडून आलेल्या बातम्या आहेत त्या कधी कधी आमच्या वाचनात येतात ते तुम्ही सांगा की कुठे कशा जाणार आहेत काय तुम्हाला जास्त माहिती आम्हाला काय माहिती महाराजांचा पुतळावर राज्यामध्ये अनेक मोठे लोक पुतळे बसवतात बनवतात आणि बनवणाऱ्यांनी पण बरोबर लक्ष पाहिजे तरी सुद्धा या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये पूर्वीपासून कडक केलेले आहे तो पुतळा कसा दिसला पाहिजे तो कसा असला पाहिजे तो बरोबर आहे का अनेक त्याचे जे आहेत ना अं परवानगी घ्याव्या लागतात अनेक वेगवेगळ्या वेगळ्या कला संचलनापासून तर अनेकांच्या परवानग्या असतात डब्ल्यू डी पण असेल कारण दुसर काही चौथारा असेल कुठे पण मला असं वाटतं की हे एवढं सर्व झाल्यानंतर सुद्धा अशा गोष्टी घडतात याच्यामध्ये मुळात काहीतरी काही चूक आहे का पुतळा बनवण्यामध्ये मला कल्पना नाही पण मी असं ऐकतो कोण त्याने नटबोर्ड बनवलेले होते त्याच्यामुळे नटबोर्ड दल झाले आणि मध्ये तो फ्लेवर कुणी काय कोणी पण हे पुतळे बनवण्याचे विशिष्ट पद्धती असते त्याचे योग्य प्रकारे वेल्डिंग बन हवा किती आहे आता वल्लभभाई पटेल यांचा एवढा पुतळा तिथे पण हवं तर असणार परंतु सर्व प्रकारचा विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या जातात हवेचा जास्तीत जास्त तिथे मोठा असेल काय स्पीड असेल आणि त्याप्रमाणे मजबूतीसाठी काय करायला पाहिजे त्याचा बेस कसा असला पाहिजे कुठेतरी तर झाले आहे एवढं तर नक्कीच आहे गॉडफादर नाही आम्ही गॉडफादर जी नाही परंतु त्यांच्यावर आम्ही आमचं सुद्धा जे आहे त्यांच्याबद्दल असतात आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे जीख जीख ते काही इथे बोलून दाखवण्यासाठी नाही पण एवढंच नाही तर किमान पन्नास वेळा मंत्रिमंडळात होता आणि इतर ठिकाणचे पत्र केलं अगोदर त्यांना जिथे जायचं होतं त्यासाठी जे आहे ती जे काही क्वालिफिकेशन पाहिजे ते नव्हतं ते त्या क्वालिफिकेशन त्यांनी प्राप्त केलं आणि नंतर त्यांनी परत हे केलं परत आम्ही त्यांना झालं मी सारखं मांडत असतो आता काय सरकार ते सरकारनं काय ठरवलं त्यांच्या काय खात्यानं आणि काय क्रीडा प्रशिक्षक क्रीडा क्षेत्रामधले जे काही क्रीडा अं जे आहे आमचं युवक आणि क्रीडा त्याच्यामध्ये त्यांना त्या सगळ्यांना सामावून घ्यायचं ते ठरलं